Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या सातपूर परिसरात दोन चोरट्यांनी दुचाकी चोरण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. विशेष बाब म्हणजे एक तास प्रयत्न करून ही दुचाकी चोरण्याचा प्रयत्न केला होता. बिल्डिंगमधून दुचाकी बाहेर काढत दुचाकी चालू करण्याचा प्रयत्न केला, मात्र दुचाकीला पेट्रोल लॉक असल्या कारणामुळे ही बाईक चालू झाली नाही. यामुळे चोरट्यांचा हिडमोस झालाय आणि त्यांनी संपूर्ण दुचाकी तिथेच सोडून पळ काढलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. ही दोघे चोरटे अथक प्रयत्न करत दुचाकी चोरण्याचा प्रयत्न करत होते. तोंड झाक करून या इमारतीमध्ये त्यांनी प्रवेश केला. तब्बल एक तास या गाडीचा लॉक तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर ही दुचाकी लॉक तोडून इमारतीच्या बाहेर नेली. मात्र वेगळीच घटना घडली. दुचाकी चालू करत असताना ती दुचाकी चालूच होत नव्हती. नंतर चोरट्यांच्या लक्षात आलं की या दुचाकीला पेट्रोल लॉक आहे. या चोरट्यांचा प्लॅन फसला आणि हे दुचाकी तिथंच सोडून त्यांना पळ काढावा लागला. याबाबत दुचाकी मालकाने सातपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.